Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
पश्चिम महाराष्ट्रातलं आणि उत्तर महाराष्ट्रातले बैठक घेतली की दुसरा टप्पा जे जनजागृती शांतता रॅली, या राज्यात शांतता राहिली पाहिजे. काही लोकांचं शांतता राहिली नाही पाहिजे, या राज्यात दंगली झाल्या पाहिजेत, जाती जातीत ओबीसीत मराठ्यात वादं लागले पाहिजेत, यासाठी प्रयत्न असतात. पण मराठा समाजाचे ते प्रयत्न नाही आहेत की राज्यात शांतता राहिली पाहिजे. म्हणून मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचं नियोजन जे आहे पहिल्या टप्प्यात मराठवाड्यात झालं आहे, आता दुसऱ्या टप्प्यात पश्चिम महाराष्ट्रात घ्यायचं ठरलं आहे. तर सोलापूरपासून शुभारंभ आहे त्याचा. तर सात ऑगस्टला सोलापूर, सात ऑगस्टला सोलापूर आहे, आठ ऑगस्टला सांगली आहे, नऊ ऑगस्टला कोल्हापूर, दहा ऑगस्टला सातारा, अकरा ऑगस्टला पुणे, बारा ऑगस्टला अहमदनगर आणि तेरा ऑगस्टला नाशिक असं ही दुसरा टप्पा ठरला आहे. शुभारंभ सोलापूरला आहे आणि या दौऱ्याचा समारोप नाशिकला आहे, नाशिक जिल्ह्यात तेरा ऑगस्टला. त्याच्यामुळे ही तयारी आज पूर्ण ठरलं. त्याच्यात पुऱ्या साथीचे साथी जिल्ह्याचे मराठा समाजाचे बांधव आले होते. आता त्यांना मी सांगितलंय की तुम्ही सगळ्यांना आपण आपल्या जिल्ह्यात आता जावं, जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांचे, कारण इथं थोडे होते, सगळे मराठे नव्हते, कारण इथं आलेले जे आहेत ते काय मालक नाही आहेत, जिल्ह्यातला सगळा मराठा समाज मालक आहे. त्यामुळे त्यांना विश्वासात घ्यायचंय, सगळ्यांना बोलवा, सगळ्या पक्षात असणारा मराठा, सामान्य मराठा सगळ्यांना बोलवा. काम करणारे आपले स्वयंसेवक, आमरण उपोषण करणारे मराठे, जिल्ह्या जिल्ह्यातले आमरण उपोषण करणारे, साखळी उपोषण करणारे स्वयंसेवक म्हणून होते, काही आयोजक म्हणून सभेच्या वेळेस होते, संयोजक होते, या सगळ्या बांधवांना एकत्र घ्या. बलिदान गेलेले बांधव आहेत आणि सगळ्यांनी आपण आपल्या जिल्ह्याची बैठक घेऊन आपण आपल्या जिल्ह्यातल्या मराठ्यांची तयारी करा. आणि मराठा समाजालाही माझी विनंती आहे, सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्टपर्यंत जो दौरा टाकलेला आहे तर त्याच्या दरम्यान सगळ्या मराठ्यांना, ज्या त्या जिल्ह्यातल्या मराठ्यांना विनंती आहे की आपण आपल्या जिल्ह्यात ज्या तारखेला जनजागृती रॅली आहे आणि शांतता रॅली आहे तिच्यासाठी सगळ्यांना ताकदीनं त्याच्यात सहभागी व्हायचं, शांततेत यायचं आणि शांततेत जायचं. ज्या जिल्ह्यात ज्या ठिकाणी ज्या तारखेला आहे त्या ठिकाणी जिल्ह्यातला अख्खाच्या अख्खा मराठा समाज कामं धंदे एक दिवसासाठी बंद करायचे, आपल्या लेकरासाठी, आपल्या जातीसाठी. व्यावसायिक मराठ्यांनी, नोकरदार मराठ्यांनी, सगळ्यांनी आपण आपले कामं सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांनी एक दिवस बंद ठेवून आपल्या समाजासाठी जिथं जी तारीख आहे जिल्ह्यात त्या तारखेला ज्या वेळ दिलेली त्या वेळेला आणि जे ठिकाण दिलेलं आहे त्या ठिकाणी जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांनी एका जागेवर येऊन प्रचंड ताकद दाखवायची, शक्ती दाखवायची. आपण आपले शांततेत यायचंय, शांतता रॅली करायची आणि शांततेत गावाकडे जायचंय. पण एकाही मराठ्यांनी जिल्ह्या जिल्ह्यातल्या घरी राहायचं नाही. समाज शेवटी मालक आहे. आपण आपल्या सगळ्या मित्रांना फोन करून सांगा, आपण आपले सगळे सोशल मीडियावर जागृती करा की सगळा मराठा माता मावल्यांसह एकत्र आला पाहिजे. शहरातल्या मराठ्यांनी एक दिवस आपले काम बंद ठेवून, व्यवसाय बंद ठेवून, नोकरीला एक दिवस न जाता सहकुटुंब या शांतता रॅली सगळ्यांनी सहभागी व्हा ही विनंती. कारण आपल्या लेकरासाठी एकजूट व्हा ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे सगळ्या जिल्ह्यातल्या मराठ्यांना. आपण आपल्या जिल्ह्यातल्या ठिकाणी आता सगळ्यांनी कामाला लागा. एक दिवस शहरातल्या मराठ्यांनी फिरायला कुठं जायचं असेल कुटुंबासोबत तर जाऊ नका, पण आपल्या जातीसाठी आणि आपल्या लेकरासाठी कुठं फिरायला जायचं असलं तरी बंद, लग्नाला जायचं असलं तरी जाऊ नका. तुम्हाला एक दिवस आनंद नाही व्यक्त करता आला तर नका करू, पण तुम्ही एक दिवस वेळ दिल्यानं तुमच्या जातीचं कल्याण होणार आहे हे मात्र नजरेसमोर ठेवा, ही सगळ्यांना विनंती. आणि आपण आपल्या आता दिलेल्या वेळेपासून दिलेल्या तारखेत सगळ्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी एकत्र या. कोणात काही मनभेद रुसवे फुगे असतील तर सोडून द्या. आपल्या जातीसाठी आपण सगळ्यांनी या. कोणी नाही विचारलं तरी स्वतःहून या, मान सन्मान दिला तरी या, नाही दिला तरी या, आपली जात मोठी करू लागू ही विनंती आहे. आणि आपण आपल्या तारखेचे जोरदार ताकदीनं तयारी करा ही सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांना दुसऱ्या टप्प्यात जे पश्चिम महाराष्ट्रात होतो यांना विनंती.